वडकी येथे हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. रायगाव तालुक्यातील वडकी येथे हनुमान जन्मोत्सव सोहळा आज शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हनुमान जन्मोत्सवानिमित्त ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वडकी येथील हनुमान मंदिरावर जन्मोत्सवानिमित्ताने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच गाभारा विविध रंगी फुलांनी सजविण्यात आला होता. काही ठिकाणी श्रीच्या मूर्तीला महाअभिषेक व महाआरती करण्यात आली. तसेच गावातील हनुमान मंदिरात रामनवमीपासून रामकथेचे आयोजन करण्यात आले होते. ही रामकथा हरिभक्त परायण गोपालनंद महाराज बोरसरे, राहणार वडकी यांच्या वाणीतून सुरू होती. हनुमान जयंतीच्या पर्वावर काल्याचे कीर्तन करून या रामकथेची सांगता आज करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी हनुमान मंदिरात सुंदरकांड पठणाचे आयोजन करण्यात आले होते. पांढरकवडा येथील सुंदरकांड महिला भजन मंडळाने संगीतमय सुंदरकांड प्रभावीपणे पठण केले, जे ऐकून श्रोते भक्तीने भारावून गेले. याशिवाय इतरही हनुमान मंदिरामध्ये जन्मोत्सवासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली होती. हनुमान जन्मोत्सवानिमित्त सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.